आता आपण महत्तम साधारण विभाजक म्हणजेच थोडक्यात मसावि, मसावि काय असतो आणि कसा काढतात ते बघूया. हे समजण्यासाठी आधी आपल्याला विभाजक म्हणजे काय ते माहिती असायला हवं. आपल्याला जर विभाजक काय माहिती नसेल तर आधी आपण विभाजकाचा धडा शिकलो पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण हा धडा शिकू शकतो. तर महत्तम म्हणजे काय? महत्तम म्हणजे सगळ्यात मोठा. साधारण म्हणजे काय? साधारण म्हणजे एखादी गोष्ट ही जास्त ठिकाणी असेल एकापेक्षा तर त्याला साधारण किंवा सामायिक म्हणतात. आणि विभाजक म्हणजे काय ते आपण शिकलेलो आहोत. तर आता आपण 8 आणि 12 यांचा महत्तम साधारण विभाजक किंवा मसावि काढूया. आता 8चे विभाजक कोणकोणते आहेत? म्हणजेच 8ला कशा कशाने भाग जातो? तर 8ला 1, 2, 4 आणि 8 या सर्व संख्यांनी भाग जातो. 12चे विभाजक कोण आहेत? तर 1, 2, 3, 4, 6 आणि स्वतः 12 हे सर्व 12चे विभाजक आहेत. म्हणजेच या सर्व संख्यांनी 12ला भाग जातो. भाग जातो म्हणजे निशेष भाग जातो, म्हणजेच बाकी 0 असते. तर आता 8 आणि 12 या दोन्हीच्या विभाजकांमधल्या कुठल्या संख्या सामायिक आहेत किंवा साधारण आहेत? म्हणजेच काय? म्हणजेच कोणते विभाजक हे दोन्ही गटामध्ये आलेले आहेत? साधारण आहेत किंवा सामायिक आहेत म्हणजे दोन्ही गटांमध्ये आले आहेत. तर 1, 2 आणि 4 हे विभाजक दोन्ही गटांमध्ये आलेत. पण आता आपल्याला कुठला विभाजक हवाय? आपल्याला नुसता साधारण विभाजक नकोय, म्हणजे नुसताच दोन्ही गटांमधला विभाजक नकोय, तर महत्तम म्हणजे सगळ्यात मोठा विभाजक हवाय. आता सगळ्यात मोठा विभाजक कोणता आहे? 4 आहे. म्हणजेच 8 आणि 12चा मसावि 4 आहे. आता आपण अजून एक उदाहरण बघूया. 18, 24 आणि 30 यांचा मसावि काढू. म्हणजे आधी आपल्याला काय करावं लागेल? आधी आपल्याला 18, 24 आणि 30 या तीन संख्यांच्या विभाजकांची यादी करावी लागेल. तर आता आपण ते विभाजक बघूया. आता 18चे विभाजक कोणकोणते आहेत? 1, 2, 3, 6, 9 आणि 18. म्हणजे या सगळ्या संख्यांनी 18ला भाग जातो. 24चे विभाजक कोणते आहेत? कशा कशाने 24ला भाग जातो? 1, 2, 3, 4, 6, 8, 12 आणि स्वतः 24. आता 30ला कशा कशाने भाग जातो? म्हणजे 30चे विभाजक कोणते आहेत? 1, 2, 3, 5, 6, 10, 15 आणि 30 या सगळ्यांनी 30ला भाग जातो आहे. आता या तीन गटांमध्ये बघितल्यावर अशा कोणत्या संख्या आहेत की ज्या तीनही गटांमध्ये आहेत? ते झाले आपले साधारण किंवा सामायिक विभाजक.
<clears throat> तर तिन्ही गटांमध्ये असलेले विभाजक आहेत 1, 2, 3 आणि 6. हे सामायिक विभाजक झाले किंवा साधारण विभाजक झाले. आता याच्यातला सगळ्यात मोठा म्हणजे महत्तम साधारण विभाजक तो कोणता? तर 6 हा सर्वात मोठा विभाजक आहे, म्हणजेच तो आपला मसावी आहे. याचाच अर्थ 18, 24 आणि 30 यांचा मसावी आहे 6.